गर्भवती महिलेच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटातही बाळ, बुलढाण्यात अतिशय दुर्मिळ घटना समोर. बुलढाणा जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राच्या इतिहासातील एक दुर्मिळ घटना काल अठ्ठावीस जानेवारी समोर आली आहे. एका गर्भवती महिलेच्या पोटात बाळ आणि त्या बाळाच्या पोटातही बाळ असल्याची अतिशय दुर्मिळ घटना समोर आली आहे. जगाच्या वैद्यकीय क्षेत्रातील इतिहासात आत्तापर्यंत दोनशे तर देशात नऊ ते दहा अशा घटना समोर आल्याच्या नोंदी आहेत. बुलढाणामधील म-, जिल्हा महिला रुग्णालयात काल अठ्ठावीस जानेवारी दुपारी एक बत्तीस वर्षीय गर्भवती महिला आपल्या नियमित तपासणीसाठी रुग्णालयात आली. ही महिला बत्तीस आठवड्यांची गर्भवती असल्याचं डॉक्टरांनी तपासून तिला सोनोग्राफी करण्याचा सल्ला दिला. स्त्री रुग्णालयातील सोनोग्राफी विभागात ही महिला सोनोग्राफीसाठी गेल्यानंतर कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी तिला तपासल्यानंतर त्यांना धक्का बसला. सोनोग्राफी केल्यानंतर डॉक्टरांना समजलं की महिलेच्या पोटात बाळ आहे आणि त्या बाळाच्या पोटातही एक दुसरं बाळ आहे. डॉक्टरांना विश्वास बसेना म्हणून त्यांनी आपले सहकारी डॉक्टरांना बोलवून पुन्हा तपासणी करून निश्चित केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Buldhana.